नमस्कार, Pramila's Recipesमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपण Pramila's Recipesमध्ये करतोय पितृपक्ष पंधरवड्यामध्ये नैवेद्यासाठी केले जाणारे भरड्याचे वडे. हे भरड्याचे वडे अगदी करायला सोपे आहेत, कमी साहित्यामध्ये झटपट तयार होतात. हे वडे करण्यासाठी आपण मिक्सरवरतीच घरच्या घरी भरडा तयार करून वडे करणार आहोत. मी ह्यातला एक तुम्हाला वडा तोडून दाखवते. वरून छान खुसखुशीत आणि आतून मस्त मऊसूद असे झालेले. आता भरड्याचे वडे करण्यासाठी इथे मी घरातलेच एक वाटी भरून तांदूळ घेतले. तुम्ही कोणतेही तांदूळ ह्या जागी घेऊ शकता. सारख्याच वाटीने पाव वाटी चण्याची डाळ, पाव वाटी मुगाची डाळ, पाव वाटी उडदाची डाळ, पाव वाटी पोहे जे आपण पोहे करण्यासाठी वापरतो तेच पोहे इथे घेतलेले. तीन चमचे धने, दोन चमचे जिरं आणि पाच सहा काळी मिरी घेतलेले. आता इथं मी तांदूळ आणि डाळी व्यवस्थित सुती कापडाने पुसून घेतलेले आहेत. जर तुमच्याकडे वेळ असेल आणि तुम्हाला भरड्याच्या वड्यांचं पीठ जास्तीचं करून ठेवायचं असेल तर तांदूळ आणि डाळी दोन तीन पाण्याने स्वच्छ धुवून नितळून पंख्याच्या हवेखाली पाच सहा तास सुकवून घ्यायचं आणि चक्कीतून बारीक रवाळ असं पीठ दळून आणायचं. हे पीठ दोन ते तीन महिने आरामात टिकतं आणि पाहिजे तेव्हा भरड्याचे वडे आपल्याला अगदी सहज बनवता येतात. तर आता आपण लगेचच हे सारं साहित्य भाजून घेऊया. आता तांदूळ आणि डाळी आपण भाजून घेऊया. सारा आपण एकत्रच भाजूया. तांदूळ, चण्याची डाळ, मुगाची डाळ, उडदाची डाळ. गॅस मध्यम करून छान सुगंध सुटेपर्यंत सारा आपण भाजून घेऊया. असं थोडंसं भाजून घ्यायचं म्हणजे डाळीतला ओलावा थोडा कमी होतो आणि सारं साहित्य चांगलं कुरकुरीत होतं. तर आपण इथे मिक्सरवरतीच भरडा तयार करणार आहोत, त्याच्यासाठी सुद्धा आपल्याला असं भाजून घेतलेलं धान्य हे सारं उपयोगी पडेल. छान कुरकुरीत होईल आणि पटकन मिक्सरवरती बारीक सुद्धा होईल. तीन ते चार मिनिटांनंतर डाळ आणि तांदळाचा छान असा सुगंध सुटायला लागलेला आहे. गॅस अगदी आपण बारीक करूया आणि त्यातच आता पोहे घालूया. शेवटी जरा पोहे घालायचे. धने आणि जिरं त्यातच घालूया. काळी मिरी सुद्धा घालूया आणि सगळं आणखी दोन मिनिटं मध्यम गॅस करून चांगलं एकदा परत भाजून घेऊया. आता आणखी दोन मिनिटं सारं चांगलं भाजून घेतलेलं आहे. थोडेसे पोहे घातलेत. पोह्यामुळे वडे छान मस्त खुसखुशीत होतात आणि दिवसभर जरी राहिले ना तरीसुद्धा छान असे खुसखुशीत राहतात, वातूळ होत नाहीत. तर पोहे जरूर वापरायचे इथे. आता आपण गॅस बंद करूया आणि हे सारं भाजलेलं आपण एका ताटामध्ये काढूया. भाजून घेतलेलं डाळ तांदूळ छान आता थंड झालेलं आहे. आपण मिक्सरमध्ये बारीक करून घेऊया.
अर्धा अर्धा घेऊया मिक्सरच्या भांड्यामध्ये. बारीक रव्यापेक्षा थोडंसं बारीक आपल्याला वाटून घ्यायचंय. हे बघा, असं मी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक वाटून घेतलेलं आहे. असं हाताने जर बघितलं तर थोडंसं खरखरीत लागतंय ह्या पद्धतीने. आता उरलेलं सारं आपण असंच वाटून घेऊया. हे बघा, असं भरड्याचं पीठ सारं तयार झालेलं आहे. आता आपण चाळून घेऊया. ज्या चाळणीने आपण भाकरी करण्यासाठी पीठ चाळतो त्या चाळणीने चाळायचं, म्हणजे थोडंसं आपलं इथे जाडसर असं पीठ तयार होईल. सगळं पीठ आता इथे चाळून झालेलं आहे आणि असे जाडसर कण राहिलेले आहेत वरती. तर पीठ इथे चाळूनच घ्यायचं, म्हणजे वडे आपले छान केल्यानंतर खुसखुशीत होतात आणि तळल्यानंतर मस्त फुलतात सुद्धा. बघा, ज्या वाटीने तांदूळ मोजून घेतले होते त्या वाटीने मी पीठ सारं मोजून बघितलंय तर अडीच वाट्या इथे आपलं पीठ भरलेलं आहे. आता आपण कडकडीत दोन चमचे तेलाचं मोहन घालूया, म्हणजे वडे छान मस्त असे खुसखुशीत होतील. आणि सगळं तेल छान मिक्स करून घेऊया सगळ्या पिठामध्ये. चांगलं मोहन आता पिठामध्ये मिसळून झालेलं आहे. पिठाचा मस्त सुगंध सुटलेला आहे. चकलीच्या भाजणीचा कसा सुगंध सुटतो मोहन घातल्यानंतर अगदी तसा इथे छान सुगंध सुटलेला आहे. आता आपण मसाले घालूया. मसाले नंतर घालायचे, आधी मोहन घालायचं म्हणजे मसाले करपत नाही. दोन चमचे पांढरे तीळ घेतले ते घालूया. पाव चमचा हिंग आणि पाव चमचा हळद घेतली ती घालूया. अर्धा चमचा लाल तिखट घेतलंय ते घालूया. जर तुम्हाला हिरव्या मिरचीचा ठेचा घालायचा असेल तर तुम्ही हिरव्या मिरचीचा ठेचा सुद्धा घालू शकता. स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर घालूया आणि चवीनुसार मीठ घालूया. आता पिठामध्ये घातलेलं साहित्य चांगलं आपण एकजीव करून घेऊया पिठामध्ये. आता अडीच वाटी आपलं पीठ होतं तर तितकंच पाणी मी गरम करून घेतलेलं आहे. फार उकळलेलं नाही आणि फार असं कोमटही ठेवलेलं नाही, वाफ निघेपर्यंत गरम केलेलं आहे. आता आपण थोडं थोडं पाणी घालूया. इतकं पाणी आपल्याला लगेच घालायचं नाही, अगदी थोडंसं घालायचं आहे, साधारण पाऊण वाटी. आणि चांगलं पाणी आणि पीठ एकजीव करून घ्यायचं आहे. हे बघा, पीठ आणि पाणी चांगलं एकजीव करून घेतलंय. इथे साधारण सव्वा वाटी इतकं पाणी मी घातलेलं आहे पिठामध्ये. आता आपण दहा मिनिटांकरता झाकण घालून असंच ठेवूया, म्हणजे गरम वाफेने पीठ आपलं चांगलं वापरल्यासारखं होईल. दहा मिनिटं झालेली आहेत, आपण झाकण उघडूया आणि हे पीठ परातीमध्ये घेऊया.
आता परातीमध्ये सगळं पीठ मी इथे घेतलेलं आहे. आधी आपण बिना पाणी घालता पहिलं पाणी घातलेलं आहे त्याच्यातच मळून घेऊया. आता जे गरम पाणी उरलेलं आहे तेच इथे आपल्याला घालायचं आहे. थोडं थोडं पाणी घालून चांगलं पीठ इथे आपल्याला मळून घ्यायचं आहे. जसं आपण भाकरी करण्यासाठी मळतो ना अगदी तसं मळायचं आहे. फार घट्टही नाही आणि फार सैलही मळायचं नाही. हे बघा, इथे आता छान असं भाकरीला पीठ मळतो तसं सारं पीठ मळून झालेलं आहे. फार सैल ठेवलं नाही आणि फार घट्टही मळलेलं नाही. अडीच वाटे आपण गरम पाणी पीठ मळण्याकरता इथे घेतलं होतं, तर त्यातलं पळीभर पाणी शिल्लक राहिलेलं आहे. आता दहा मिनिटांकरता असंच आपण झाकून ठेवूया आणि दहा मिनिटांनंतर वडे करूया. आता दहा मिनिटं झालेले, वड्याचं पीठ आपण मुरण्यासाठी झाकून ठेवलं होतं. चांगलं हाताने पीठ मळून घेऊया, असं चांगलं थोडंसं मऊ करून घेऊया. आता आपण वडे थापून घेऊया. वडे थापण्यासाठी मी असा प्लास्टिकचा पेपर घेतलेला आहे. थोडंसं तेल घेतलंय मी इथे, ते आपण हाताने चांगलं पेपरला लावून घेऊया. त्या जागी तुम्ही बटर पेपर घेऊ शकता किंवा केळीचं पान असेल तर केळीचं पानसुद्धा घेऊ शकता. पिठाचा थोडासा गोळा घेऊन आपण वडा थापून घेऊया. इथं आता छोटासा पिठाचा मी गोळा घेतलाय, तो पेपरवरती ठेवूया तेल लावलेल्या आणि वरून छान असं थापून घेऊया. फार पातळही नाही किंवा जाडही थापायचा नाही. जर थापताना वडा हाताला चिकटत असेल तर थोडंसं हाताला तेल लावायचं आणि मग थापायचा. बघा, सगळ्या बाजूने एकसारखा इथे मी वडा थापून घेतलेला आहे छोट्या पुरीसारखा. तुमच्या आवडीप्रमाणे इथे तुम्ही थापून घेऊ शकता. मध्ये जर तुम्हाला छिद्र करायचं असेल तर तुम्ही करू शकता. एकसारखा असा छान मध्यम पातळ असा वडा इथे थापून घ्यायचा. फार जाड जर वडा इथे थापला तर चवीला तो खुसखुशीत लागत नाही आणि फार पातळ थापला तर छान फुलत नाही. आता आपण हा वडा लगेचच तळून घेऊया. हे बघा, वडे तळण्यासाठी तेल मी आधीच कढईमध्ये गरम करायला ठेवलंय. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. चांगलं तेल गरम झाल्यानंतरच वडे तेलामध्ये तळण्यासाठी घालायचे, म्हणजे वडे छान असे तळले जातात. गॅस फास्ट करूनच वडे इथे तळायचे. एकसारख्या मस्त सोनेरी रंगावरती खरपूस होईपर्यंत तळून घ्यायचे. एका बाजूने चांगला वडा तळल्यानंतर अलगद उलटवून घ्यायचा आहे. हे बघा, अगदी मस्त टम्म फुगलेला आहे. अगदी बारीक गॅस करून वडा इथे तळायचा नाही, नाहीतर मग वडे तेल शोषून घेतात आणि खूप तेलकट होतात. मस्त खरपूस सोनेरी रंगावरती वडा तळलेला आहे, काढून घेऊया.
आपण आणखी वडा तेलामध्ये तळण्यासाठी घालूया. हे बघा, दोन्ही बाजूने छान वडा इथे सोनेरी रंगावरती मस्त खरपूस तळलेला आहे. आता सगळे वडे आपण असेच करत करत तळून घेऊया. बघा, सगळे इथे वडे तळून तयार झालेले. हे वडे करण्यासाठी आपण जेवढं साहित्य घेतलं होतं त्याच्यामध्ये असे मध्यम आकाराचे बावीस वडे करून तयार झालेले आहेत. हे बघा, पितृपक्षातल्या नैवेद्यासाठी भरडा वडे इथे करून तयार झालेले आहेत. किती छान झाले आहेत बघा. हे वडे तुम्ही नैवेद्यासाठी बनवू शकता, नाश्त्यासाठी बनवू शकता, काळ्या वाटाण्याच्या उसळीसोबत खायला खूप भारी लागतात किंवा तुम्ही कोणत्याही तुमच्या आवडीच्या भाजीसोबत सुद्धा खाऊ शकता. तर तुम्ही सुद्धा नैवेद्यासाठी असे भरडा वडे नक्की करून बघा. हे वडे केल्यानंतर तुम्ही केलेले वडे कसे तयार झाले ते मला कमेंट करून नक्की सांगा. आजची रेसिपी जर आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा आणि जे कोणी आत्ता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा.